पंढरपूरमध्ये 30 कोटी रुपयांचा CSR fund देतो म्हणून संस्था चालकाची 1 कोटी 75 लाखांची फसवणूक. या प्रकरणी मुंबई वित्तीय संस्थेच्या अध्यक्षाला अटक. राज्यभरामध्ये मोठा घोटाळा असण्याची शक्यता. रायगडच्या महाडमध्ये तिहेरी तलाक प्रकरण, नवरदेवासह चौघावर गुन्हा दाखल. पीडित महिलेने पोलिसात तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल, तर आरोपीने पीडित महिलेकडे 1 कोटी रुपयासह फ्लॅटची मागणी केली होती. मराठी येत नाही, जा तक्रार कर, असं म्हणत उल्हासनगरमध्ये RPF जवानांची मजुरी. मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम यांच्याशी बोलताना जवानांनी ही भाषा वाचली. मुंबईच्या अंधेरी रेल्वे स्थानकावरती RPF जवानाच्या तत्परतेमुळे एकाचा जीव वाचला. चालती एक्सप्रेस पकडण्यासाठी हा व्यक्ती धावत होता. नाशिकमध्ये वाढदिवसाला चॉपरने केक कापणं महागात पडले. गजानन शेळके नावाच्या तरुणावर पोलिसांची कारवाई. सापळा रचून वाढदिवसाच्या दिवशी घेतलं ताब्यात. परभणी गंगाखेड महामार्गावर ट्रक चालकाने 3 वाहनांना उडवलं. एकाचा जागीच मृत्यू तर 3 जण जखमी. अपघातानंतर संतप्त जमावानं ट्रक पेटवला. शेतीचे नुकसान थांबवण्यासाठी रानडुक्कर आणि नीलगाईची नसबंदी करणार, सावनेरचे आमदार आशिष देशमुख यांचं वक्तव्य. तर माकडांनाही स्थलांतरित करण्याची मागणी करणार, देशमुखांची माहिती. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकल्यास 150 ते 5000 पर्यंत दंडात्मक कारवाई होणार, सोलापूर महानगरपालिकेचा निर्णय. नागपूरच्या कमलेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोतवाल बड्डी मध्ये एका खाजगी फटाक्याच्या कंपनीला स्फोट, 2 कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती. माजी मुख्यमंत्री शिवाजी पाटील निलंगेकर यांच्या पत्नीचे निधन, वयाच्या 88व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.